गर्भवती मृत्यू प्रकरणी doctor सुश्रुत घैसास यांच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. doctor सुश्रुत घैसास यांच्यावर कारवाई होणार असल्याची माहिती आहे. दोन दिवसामध्ये कारवाई होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. दोन्ही अहवालामध्ये doctor घैसास दोषी असल्याची माहिती समोर येते. प्रतिनिधी सुशांत सावंत फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. सुशांत, खरं तर मागच्या काही दिवसांमध्ये राज्यव्यापी असा झालेला हा मुद्दा, अर्थात doctor घैसास यांनी राजीनामा दिलेला आहे, मात्र आता त्या पुढे जाऊन त्यांच्यावर कारवाई होणार असल्याची माहिती समोर येते.
कारण आपण जर बघितलं असेल तर pune येथे जी घटना घडली त्याची गंभीर दखल जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ समिती चौकशी समिती जी आहे ती नेमली होती. त्यामध्ये एक उच्चस्तरीय समिती होती आणि दुसरी धर्मदाय आयुक्तांचा अहवालाची एक अहवाल जो आहे तो आता मुख्यमंत्र्यांना प्राप्त झालेला आहे. आणि त्यानुसार जे आपल्या सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार या संपूर्ण प्रकरणामध्ये doctor सुश्रुत घैसास विरोधात कारवाई होणार असल्याची आता माहिती मिळते. आणि आपण जर बघितलं असेल तर घैसास यांनी राजीनामा दिल्यानंतर आता सरकारला जो अहवाल प्राप्त झाला आहे त्या अहवालानुसार त्या दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई होईल अशी आपल्याला माहिती मिळते. आणि प्रथम दर्शनी दोन्ही अहवालात doctor घैसास दोषी असल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे विक्रांत जर बघितलं असेल तर हा संपूर्ण हे प्रकरण घडल्यानंतर विविध स्तरातून खरं तर निषेध व्यक्त केला जातोय, कारण अनेक रुग्णालयात अनेक असे प्रकार घडलेत, मात्र पुण्यातील ही घटना गंभीर आहे आणि त्याची सरकारने कुठेतरी गंभीर दखल घेतली आहे. आता अहवाल प्राप्त झाल्यानंतर आता दोन दिवसात खऱ्या अर्थाने कारवाई होणार आहे. विक्रांत.
बर, धन्यवाद सुशांत दिलेल्या या तपशिलांसाठी.